संत ज्ञानेश्वर महाराज अभंग 32. पैल सुखाचेनी माये सुकाळू, नवल पाहिजे हो गोपाळू. म्हणून योगा याग तप साधन, व्रतदान उद्यापन, पंचाग्नी गोरांजन अनुष्ठान, परिपद निर्वाण न कळे हे. तुझ्या नामाचिनी आनंदे, गाता वाता जोडसी विनोदे रया. या गोवळेनी जग न दिसे जगपण भाग, पाहे पासकई योग तुझा तुंची. अर्थोनी पाहे दृष्टी तव तुझ्या पायी पडे मिठी, आवडी नोसंडी गाठी तुझिया पायाची. आता जरी निरुते तुंची आम्हा तुंते, सुखी सुखाचे निजप्राप्ती रया. तुझे स्वरूप अदृश्य तो मुनिमानसींचा प्रकाश, इंदू तू पूर्णांश चैतन्य घन. बाप रखुमा देवी वरा विठ्ठला पाहता उघडा डोळा, दाविले निदान रया. या अभंगाचा अर्थ असा होतो की विषय सुखाच्या पलीकडचे ब्रह्मसुख त्याच्या जवळ आहे. असा तो गोपाळ मी पाहिला. त्याच्या प्राप्तीसाठी लोक योग, याग, तप ही साधने, व्रतदान, उद्यापन, पंचाग्नी, गोरांजनासारखी अनुष्ठाने करतात, तरी त्यांना तो दिसत नाही. त्याची अनायास प्राप्ती करायची तर फक्त त्याचे नाम आनंदाने गात राहणे हा एकच मार्ग आहे. या गोपाळाचे जग हे गोकुळ आहे, पण त्यात जगपण नाही. त्यात सर्वत्र तोच तो होऊन व्यापला आहे. तुझा अर्थ करायला गेला तेव्हा तुझ्या पायी मिठी पडते व फक्त त्या पायांची आवडच उरते. आता तूच तुझा आत्मा आहेस. आशा सुखाची सुखप्राप्ती होते. तू तो असा चैतन्य घन आहे की तुझे स्वरूप अदृश्य आहे. त्या मुनिजनांचा तू ज्ञान प्रकाश आहेस. तू जणू काही कैवल्याचा पूर्णचंद्रच आहेस. अशा श्री विठ्ठलाला पाहता त्याने दाखवलेली यथार्थ ज्ञान त्याच्याच स्वरूपात दिसते असे माऊली सांगतात. राम कृष्ण हरी.